बघा, पाऊस चालू झालाच की आपल्याला काही ना काहीतरी खायची इच्छाही होतच असते. तर हरवेळी आपण आपण भजी, घावणे वगैरे, कांदा भजी मस्त बनवतो, घावणे काढतो चहाबरोबर खायला. तर अशाच आज विचार केला आणि म्हटलं चला आज वेगळं काहीतरी ट्राय करूया. यशलाही दुपारी स्कूलमधून घेऊन आले होते, तर म्हटलं चला पराठे बनवूया. तर कुकर लावला आणि कुकर लावताना भाताबरोबर अगदी बेबी पोटॅटोज माझ्याकडे होते, तर ते खूप छोटे छोटे होते, तर ते मी ते ऑनलाईन मागवलेले होते आणि म्हटलं चला आता अगदी छोटे आलेत तर काहीतरी त्याचं बनवूयाच. पराठे बनवायला घेतले. तर बघा इथे त्याची सालं वगैरे काढून घेतली आणि अगदी चांगले बटाटे मॅश करून घेतले आणि नंतर त्याच्यामध्ये अद्रक लसूण आणि मिरची जास्त घातलेली आहे थोडीशी आणि त्याची पेस्ट बनवून घेतली होती ती त्याच्यात घातली. नंतर त्याच्यामध्ये बघा गरम मसाला, नंतर जिरे पावडर, लाल तिखट आणि हळद असं सगळं काही घालून अगदी मिक्स करून घेतलं आणि नंतर थोडंसं चवीनुसार मीठ घातलं आणि चांगलं एकजीव करून घेतलं. स्मॅश करून अगदी मस्त एकजीव करून घेतलं. आणि बघा नंतर पीठही मी मळूनच ठेवलेलं होतं आपल्याला पराठ्यासाठी जे लागणार होतं. तर तर फक्त आपण आता त्याचे गोळे बनवून घेऊया फटाफट. आणि गोळे बनवून झाले की आपल्याला पराठा लाटायला घ्यायचे. तर आपण पुरणपोळी कशी लाटतो, या पुरणपोळीसाठी जसं आपण उंडा घेऊन त्याच्यामध्ये आपण पुरण भरतो आणि ते चांगल्या प्रकारे मिटवून नंतर आपण त्याचं पोळी लाटायला घेतो, तशाच प्रकारे आपण आज पराठेही बनवायचे आहेत. तर चला इथे गोळेही बनवून जेवढे मला हवे आहेत तेवढे, आता मला आणि यशला जे लागणार होतं दुपारच्या वेळेत खाण्यासाठी तर तेवढे चार गोळे बनवून घेतले. तर आता बघा पिठाचाही गोळा बनवून घेतलेला आहे आणि तो आपल्याला अशा प्रकारे बघा गोल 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 करून उंडा बनवून घेऊन त्याच्यामध्ये तो गोळा घालून अगदी मस्त गोल गोल पराठा लाटून घेतला आणि तव्यावरती चांगला शेकून घ्यायचा. आणि नंतर त्याला तुम्ही वरतून बटर लावा, तूप लावा या तेलही लावू शकता. आणि मस्त बघा पराठे बनवून तयार करते आता. आणि नंतर आम्ही मस्त चहा चहा पराठा सॉससोबत आम्ही मस्त खायलाही घेतली. आणि नक्की सांगा आपली रेसिपी कशी दोन मिनिटात अगदी मस्त बनली की नाही ते.